परिपाठा अंतर्गत आजचा मला बोलत्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी अमर राठोड. मला बोलू द्या अंतर्गत मिनी विषय घेतला आहे गणित. का घाबरायचं गणिताशी? गणित काय प्राणी आहे का जो आपल्याला खाऊन टाकेल? आपल्याला रोजच्या जीवनात गणित महत्त्वाचं असतं. जर आपण दुकानावर गेलो तर आपल्याला गणित यावं लागतं ना. आपण जर दुकानदाराला 10 रुपये दिले तर तो जर आपण 5 रुपयाचं घेतलं तर त्यांना आपल्याला 2च रुपये दिले तर हे कसं चालणार? आपल्याला 5 रुपये परत द्यायचं हे आपल्याला कळतं ना. आणि गणितामध्ये फक्त 4 क्रिया महत्त्वाच्या असतात. पहिलं म्हणजे बेरीज, दुसरं म्हणजे वजाबाकी आणि तिसरं म्हणजे गुणाकार आणि भागाकार. हे 4 क्रिया महत्त्वाच्या असतात. आणि हे जर आलं की आपल्याला पूर्ण गणितही जमतं. आणि जर दुसरं जर गणित असतील तर ते आपल्याला त्यांचे सूत्रही माहिती असायला पाहिजे. त्यांच्यामुळे आपलं सर्व गणित पक्कं होतं. आणि म्हणतात ना, ज्याचं गणित पक्कं त्याचं आयुष्य पक्कं, त्याचं भविष्य पक्कं. आणि आपल्या भारतामध्ये पहिले गणित तज्ज्ञ म्हणून आर्यभट्टांना ओळखले जाते. त्यांनी 5व्या शतकात पृथ्वी गोल आहे असा सिद्धांत मांडला आणि त्यांना बीजगणिताचे जनकही म्हणतात. ते गणितामध्ये फार उत्कृष्ट होते. ते जर गणितामध्ये परफेक्ट होऊ शकतात तर आपण काऊन नाही? आपण पण व्हायला पाहिजे ना. आपण काय कमी आहोत का, असं आपल्या मनात विचार आलं पाहिजे आणि आपण पण केलं पाहिजे. आणि गणिताची भीती बाळगली नाही पाहिजे. गणित प्राणी नाही आहे आपल्याला खायला. गणित हे गणित आहे, तो पण एक विषय आहे आणि त्याचे वेगवेगळे क्षेत्रही आहेत. आपण गणितामध्ये पुढं गेलं पाहिजे. गणिताशी घाबरलं नाही पाहिजे व गणित आपलं मित्र आहे तर आपल्याला मित्रासारखं गणितासंगे राहायला पाहिजे. धन्यवाद.